लडकियां देऊन, बेटीची उमर की, मुलीची उमरची लडकियां देऊन शराब के माझे मारा माझे नवरा जो सोन्यासारखा था, हिरेसारखा था, आज दलाल लोकांनी त्यांच्या वाटोळा केलाय, त्यांना लडकियां पुरवली.
dhananjay mundeंना बाई बाटलीचा नाद आहे. हा नाद कोणी लावला? dhananjay munde या नादापायी पुरे वायाला गेलेत का? अशा सगळ्याच गोष्टींचे आरोप karuna munde यांनी dhananjay mundeंवरती केल्याचं पाहायला मिळतंय. आता मात्र karuna munde यांना त्रास द्यायला चालू आहे. कोणते कार्यकर्ते त्रास देत आहेत, त्यांचे ते व्हिडिओ व्हायरल नेमके केले कोणी, बनवले कोणी? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
हे हे राजघनवटना फक्त लडकी पुरवण्याचं काम करताय आणि फक्त dhananjay mundeला नाही, खूप मोठे मोठे राजकारणी लोकांना, खूप मोठे मोठे आणि ऑफिसर लोकांना मला सगळं माहिती आहे.
खरं तर माझा सोन्यासारखा नवरा होता, हिऱ्यासारखा नवरा होता, परंतु त्या नवऱ्याला बाईचा नाद काही लोकांनी लावला, दलाल लोकांनी लावला, दारूचा नाद लावला. पोरीच्या वयाच्या मुली त्याला भोगण्यासाठी या दलाल लोकांनीच आणून दिल्या आणि हा सगळा नाद लावल्याचा गंभीर आरोप करुणा dhananjay munde यांनी dhananjay munde यांच्यावरती लावल्याचं पाहायला मिळत आहे. karuna munde यांचं सत्तावीस वर्षापूर्वी dhananjay munde यांच्यासोबत लग्न झाल्याचं त्या एका मुलाखतीत सुद्धा सांगतायत. एका मंदिरामध्ये त्यांनी घरून विरोध असल्यामुळे लग्न केलं असं त्यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलं जरी असलं तरी मात्र आज या घडीला karuna munde या ज्या आहेत तर त्या वेगळ्या राहताना पाहायला मिळतात. गेल्या तीन वर्षापासून dhananjay munde त्यांना भेटले नसल्याचा त्यांनी दावा केला आहे आणि एवढंच नाही तर त्यांना बाई बाटलीचा नाद हा खरं तर दलाल लोकांनी त्यांना लावला अशा पद्धतीचा हा गंभीर आरोप dhananjay mundeंवरती त्यांच्याच पत्नी करुणा dhananjay munde यांनी केल्याचं पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर dhananjay munde यांच्या जवळचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या नावानिशी त्यांनी फेसबुकला व्हिडिओ सुद्धा टाकलाय. काही लोक जे आहेत ते मुलीच्या वयाच्या पोरी ज्या आहेत तर dhananjay mundeंना पुरवण्याचं काम करतात असा गंभीर आरोप त्या लोकांचं कार्यकर्त्यांचं नाव घेऊन karuna munde यांनी फेसबुकच्या व्हिडिओमध्ये लावल्याचं पाहायला मिळतो आहे. आणि या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून हिऱ्यासारखा असणारा नवरा जो होता तर त्याचं वाटोळ या दलाल लोकांनी केलंय असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितल्याचं पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर मला पन्नास करोड रुपयाची ऑफर सुद्धा दिली गेली होती की दुबईला जाऊन तिकडे लग्न करून तू राहा, तू सुंदर आहे, अशा पद्धतीच्या रेकॉर्डिंग ज्या आहेत वकील dhananjay munde या सगळ्यांच्या रेकॉर्डिंग माझ्याकडे असल्याचा दावा karuna munde यांनी त्यांच्या फेसबुकच्या व्हिडिओमध्ये केल्याचं पाहायला मिळतं आहे. खरं तर करुणा dhananjay munde सध्या चर्चेत आले आहेत ते त्यांच्या काही व्हिडिओमुळे. मात्र या सगळ्या गोष्टींना त्यांनी दुजोरा देत dhananjay munde यांच्यावरती सुद्धा गंभीर आरोप लावल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी त्यांची व्यथा जी आहे तर ती व्हिडिओच्या माध्यमातून फेसबुकला मांडली आहे. मंडळी, तुमची मतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.
तो मुझे पचास करोड़ रुपए की ऑफर थी और दुबई में जाके आराम से, मेरे पास रिकॉर्डिंग है वकील की, वकील dhananjay munde और सब लोगों की रिकॉर्डिंग है मेरे पास, वो जल्दी मैं फेसबुक पे डालने वाली हूँ कि कैसे मुझे करोड़ों रुपए की ऑफर थी कि दुबई में जाके शादी कर लो, तुम सुंदर दिखती हो.